कमळी अठ्ठावीस डिसेंबर विशेष प्रोमो अपडेट. येणाऱ्या भागात प्रेक्षकांना एकीकडे ऋषी आणि कमळीमधील अव्यक्त प्रेमाचा गोडवा, तर दुसरीकडे कमळीच्या ओळखीचं रहस्य उलगडण्याचा थरार पाहायला मिळणार आहे. कॉलेजमध्ये ऋषी एकटाच उभा राहून कमळीच्या आठवणीत हरवलेला असतो. त्याच्या चेहऱ्यावर एक निरागस हास्य असते. हे पाहून निंगी त्याला विचारते, ऋषी सर, काय झालं? तुम्ही असे एकटेच का हसताय? तेवढ्यात दुसरी मैत्रीण मिश्किलपणे म्हणते, अगं निंगे, असं एकटंच लाजणं आणि स्वतःशीच हसणं माणूस कधी करतो माहितीये का? निंगी निरागसपणे कधी विचारते. तेव्हा ती मुलगी उत्तर देते, अगं प्रेमात पडल्यावर. हे ऐकून कमळी थोडी गोंधळते आणि म्हणते, अगं ए पोरींनो, काय बोलताय काय तुम्ही? कमळी ऋषीकडे रागाने पाहण्याचा प्रयत्न करते, पण त्या रागामागेही एक सुप्त ओढ जाणवते. दुसरीकडे स्केच आर्टिस्ट राजनला फोन करतो आणि महत्त्वाची बातमी देतो. तो म्हणतो, राजन सर, तुमच्या मोठ्या मुलीचं स्केच ऑलमोस्ट पूर्ण झालंय, फक्त थोडं फिनिशिंग बाकी आहे. उद्या तुम्ही ते घेऊन जाऊ शकता. राजन अतिशय आनंदाने म्हणतो, मी उद्याच येईन स्केच घ्यायला. फोन ठेवल्यानंतर तो स्वतःशीच बोलतो, माझ्या मुलीचं स्केच तयार झालं, हे पाहून आई किती खुश होईल. राजनचा हा आनंद पाहून मागे उभी असलेली झागिणी मात्र पूर्णपणे हादरून जाते. तिच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण आता कमळीचं सत्य सर्वांसमोर येण्याची भीती तिला वाटू लागलीय. पुढील भागात काय घडेल? राजनला आपल्या मुलीचं खरं रूप समजेल का? हे पाहणं रंजक ठरेल. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.